नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळ सगळं झाड लोट झालं, रांगोळी झाली, देवपूजा वगैरे आवरायची होती. पण परी म्हणली होती की आई आता सुट्टीचा एक दिवस आहे, मी किंवा दीदी करणार आहे. म्हटलं दोघीपैकी कोण उठेल त्यांनी करा. मग विचार केला, चहा ठेवला होता आणि जे थोडंसं पीठ राहिलेलं होतं दिवाळीत दळलेलं ते पीठ मिक्स करावं म्हटलं. तुम्ही म्हणत असं लाटण्याने अश्विनी काय करते हे, डब्यामध्ये थोडंसं खपली गहू वेगळं पीठ ठेवलं होतं आणि आपलं साधं गहू दररोजचं. नुसतं खपली गहू पण दळलं ना चपाती बिलकुल येत नाही, हाताला चिटकतं, चपाती करायला वैताग येतो, चपात्या जाड जाड येतात पण खायला टेस्टी असते. थोडंसं मिक्स असलं की नाही मग चपात्या पण मऊ होतात, लाटायला पण सोपं होतं. आणि आधी पीठ भरून घेतलं, मग ह्यांना चहा दिला. कारण बघा आज मक्याचं खळं करायचं होतं. जवळजवळ एक महिना झालं आपली काढणी मोडणी झाली, पण ह्या पावसाने काय उमगना. दुसरी गोष्ट वैरण पण मळ्यामध्ये ना तसंच होती, जोपर्यंत आपली वैरण जात नाही तोपर्यंत मग आपण गोळा करायला येत नाही. आता नाईलाजाने एका रानातलं बघा वैरण पूर्ण बघा बुचाड बांधून ठेवले. बुचाड म्हणजे काय सांगते, जसं कोप घालतो ना त्या प्रकारे ठेवले. म्हणजे एका दिवस गिरेक जरी आलं, पाऊस जरी आलं, भिजलं तरी त्याला काही होत नाही. नाईलाजाच्या गोष्टी असतात बघा. शेती करणे म्हणजे एक जुगार मटका खेळल्यासारखंच आहे. निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. तसं सध्या सगळ्या शेतकऱ्या चालू आहे. जर बघायला गेलं की खूप वाईट वाटतं. जसं की बघा आता मी काल परवा सोलापूरला गेले होते, तर सोलापूरला पण जेव्हा मी चालले होते ना तिरेपासून ते माझ्या गाव येईपर्यंत सगळ्यांची पिकं पाण्याखाली गेले होते. अक्षरशः ऊस ना हातातोंडाला आलेलं ऊस असं एकदम ना वाळून भकास असं झालंय, वळखायला सुद्धा येत नाही की ह्या रानात ऊस होत्या. आणि आमच्या माहेरचं सांगते तिथं पण तुरी अक्षरशः खराटाच राहिलेलं गेलेलं आहे. जास्त पाणी पण चालत नाही ना, इतकं ह्या वर्षी शेतकऱ्याचं नुकसान झालंय. वर्षभराची ते ना त्यांची एक मेहनत असते आणि त्या मेहनतीवरतीच त्यांचे स्वप्न असतात की आता आपली तूर झाली की आपण ते करू किंवा हे करू, ऊस आलं की ते करू. प्रत्येकाचं बघा काय तर काय नियोजन ठरलेलं असतंय, तर ते सगळं पाण्यात गेलेलं असतंय. आणि आपलं तर काय म्हणायचं, एक महिना लेट का होईना ठीक आहे, पण आज मळणी करायचंय. गावावरनं आल्या आल्या सगळ्या झाडाच्या बुडात प्रत्येक ठिकाणी कचरा तर साठलाच होता, पण दररोजच्या पावसामुळे जमीन अगदी घट्ट झाली होती. तर म्हटलं पहिला मनी प्लांटला थोडंसं खांदून घ्यावं. आणि ह्यांना ना म्हणजे पाल ठेवून लगेच घरी यायचं होतं, कारण की जेवायला कधी यायचं कधी नाही, तर म्हणजे खूप उशीर होऊन जाईल. आणि काय तर नाश्ता करावा म्हटलं. आणि मला पण बघा माहेरात आठ दहा दिवस होती, करत होती चाटर, पण जेवढी जबाबदारी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एका सुनेचं कर्तव्य असते तेवढी जबाबदारी आपल्यावर राहत नाही. त्यामुळं ना थोडंसं म्हणजे गडबड लागत होईल म्हटलं, नाश्त्यापासूनच सुरुवात करावं स्वयंपाकाला, म्हणजे सगळं निवांत करता येईल. आणि रात्री पण उशिरा म्हणजे यायला उशीर झालं होतं आणि तसं सगळं मी रात्रीच आवरून घेतलं होतं, त्यामुळे इतकं काय टेन्शन नव्हतं मला. म्हटलं आता खूप दिवस झाले मॅगी काय बनवलं नव्हते, फराळ करून सगळे आता कंटाळलेत घरातले.
तर आज मला फराळ बायकांना पण मळ्यात न्यायचं होतं आणि मळ्यात जायची एक घाई. तर बघा डायरेक्ट <laughs> माहेरात आराम करून जे आले ते थेट आता मळ्यातच जायचं आहे. शेवटी आपला संसार आहे का काही सुद्धा वाटत नाही कुठलं काम करायचं म्हटलं तर. अगदी रसरशीत असे मॅगी तयार केलेले. आणि एका बाजूला ना परुबाईनं बरोबर दीड तास लावलं देवपूजा घासून स्वच्छ पुसून देवपूजा ती केली होती. म्हटलं माझं एक काम हलकंच झालं की, तर सुट्टी आहे तर म्हटलं करू दे, करते तर करू दे. तर इकडं ना फ्रीजमध्ये बघितलं भाज्या काय काय तर, कारण की बघा आज शुक्रवार, भाज्या जास्त नव्हतं. शनिवारची म्हणजे शनिवारचा बाजार असतो, आईने एवढं काय मागवून घेतलेलं नव्हतं. तर टमॅटो आणि थोडंसं फ्लावर आणि थोडंसंच घेवडा होता. म्हणजे चला आता त्याच्यावरच काम भागूया. जसं की बघा दररोजचं आपलं लसूण खोबरं, कांद्याचं, हळद तिखट मीठ हीच फोडणी टाकून साधं सिंपल रबरबत मी ना आपलं फ्लावरची भाजी बनवलेली आहे. आणि खरंच सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. किती छान माझ्या आईला सगळे कमेंट केलात. खरंच आई ही आईच असते. तुम्ही कितीही तिच्यावर जरी चिडचिड केली किंवा काही जरी म्हटलं, एखादी गोष्ट मागितली आणि तिच्याकडून जर राहिलं, जोपर्यंत आपण सासरी जात नाही ना तोपर्यंत ती इच्छा ती पूर्ण करतेच करते. तिच्या हातात नसेल तरी तिच्या डोक्यात काहीतरी काय चालू असते, पण ती इच्छा पूर्ण करूनच आई पाठवत असते. एखादी वस्तू असो किंवा पदार्थ असो किंवा एखादी बोललेली आपली ना गोष्ट असो, पण ती आई वडिलाशिवाय खरंच कोणाला कळत नाही, हे मात्र आहे. एवढं जरी मी आता वरून आवाज देते तर हे गोष्ट सांगायला मला डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलेले. कारण की जेव्हा ही साऱ्या गोष्टी बोलते ना त्यावेळेस डोळ्यासमोर ते चित्र आलेले असतात, आईनं वडिलांना बोललेलं केलेलं. जेव्हा माहेरातून येते आपण म्हणत असतो की काय एवढं रडायचं असते, कुणाला आता जायचंय, पण मनातून आपल्याला एक वाटत असतं की आता आपण आई वडिलांना सोडून चाललोय, पण ते एक खंत असते. तर असं आईवडिलाची सर खरं सांगते कोणाला म्हणजे कोणालाच येत नाही. तर अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या पण बनवून घेतल्या. सव्वा नऊ वाजलेत आणि घरातली सगळी सगळी कामं आवरली आणि लागलंच ना गार्डन मला साफसफाई करायचं. सकाळपासून थोडं थोडं काहीतरी चालू आहे, त्याचा का ब्लॉग घेतला नाही. जसं की किल्ला अर्धवट काढलाय, अर्धवट आहे एकदम, घास खायला गेलं की होणार नाही. आणि कालच गावावरनं आल्या आल्या बॅगा वगैरे सगळे काढून ठेवले होते, ते काम कमी झालं. आणि आबाळ सकाळपासून आबाळ आबाळ आणि पावसाचं वातावरण. आणि तुम्हाला म्हणलं ना आज मका करायची आहे आपली, तर म्हणलं चला बायकांना फरायचं पण द्यायचं होते आणि मका पण करायची होते. तर हे सकाळ सकाळी गेले होते ना पाल घेऊन, परत पाणी घ्यायला आले. भांडू नका काय पिल्लू, चलो ते पुढे घेताय का? नाही सावकाश गाडी वळवा आधी, मध्ये बसणार नाही का? चलो
ते ही घेतलं तांबडं घेतलं.
अग बाई परे ते तांबे आण का छोटा ह्याचा, आण लवकर. वातावरण तर पूर्ण हे झालंय, अवघडच आहे.
पाणी पूर्ण कमी झालं. तरी पाणी वाहते नाही होय ना, बारीक धार एवढी नाही. थोडं ना कणसं गोळा करायचं राहिलंय. माझी पिशवी आणि पाणी ठेवले ते तिकडं चालले बायकाकडं, कारण की तिकडचं अगदी थोडं कणसं गोळा करून परत ह्याच बाजूला येणार आहेत बायका. त्यामुळे म्हटलं चला पिशवी इकडंच ठेवावी. तोपर्यंत म्हणलं आधी तुरी बघून घ्यावं. आणि सर्दी काय इतकी आणखीन कमी झालीच नाही, ओरडत होते माझ्याकडे यायला. म्हणलं चला आपलं वर्षाचं धान्य आज मशीन रास करायचं आहे. तर आपल्या तुरी पण दाखवते तुम्हाला, अगदी छान असे सुधारले तुरी आपल्या. अरे बघा तुरी आपले मस्त सुधारले आणि फवारणी पण करून घेतले. आणि जी बाजरीमध्ये बाजरीचा पट्टा होता तर त्या पट्ट्यात ना त्यामुळे तुरी सुधारलेत, छान आले तुरी. आता ह्याला कळ्या शेंगा पण आलेत, खाली उतरायला अजिबात जागा नाही. तर आता मशीन पण येईल, त्या तिथं गठ्ठा आपलं तयार केलंय बघा आपलं मकाचं. तर जितकं मी आधी पण सांगितलंय, जितकं आपण तुरीचे शेंडे खुडल ना त्यावेळेस सुरुवातीला तीस दिवसाची पंचेचाळीस दिवसाची तुरी झाली का त्यावेळेस तितकं शेंगा फुलं. तर हे बघा आपल्या तुरीच्या शेंगांना आता शेंगा पण आलेत, आनंद होतो एकदम. तर हे बघा मस्त. तर आपल्या तुरी कशा आल्यात हे सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा, एकदम मस्त तुरी आलेत, छान कळ्या फुलानं भरलेत, आनंद वाटतो. जिथे बायका तिथं जाऊ, म्हणजे आपल्या विहिरीकडे. चला, त्यांचं ते थोडं राहिलं होतं गोळा करायचं, जेव्हा मी गावाला गेले होते ना त्यावेळेस गोळा करून ह्यांनी घेतले. मशीन असतो मग काय काम करायचं म्हणून गोळा करायचं थोडं राहिलं होतं. पावसाचं पण वातावरण आहे. तर चला आपण तिकडं जाऊ. आता खूप दिवस झाला, महिना दोन महिने झाला आलेच नव्हते मळ्याला. किती इथले दोन भरले का? दोन तीन. हा अहो आत्या तुम्हीच बघितलं नाही मला. ही बरं झालं शैल नाश्ता. हा नाश्ताच नाश्ता उगवला की पावसानं. आ आई शेळ्यांना ते गवत काढतात आणि ह्या बाजूला मी काढते. आणि जे कामाला येतात ना त्यांचे शेळ्या असतात, तर शेळ्या पण चरायला ठेवले. आणि तुम्हाला विहिरीतलं पाणी दाखवते. तर हे पण गवत काढायचं म्हणजे विहिरी साईडचं शेळी खूप आवडीने खाते हे गवत.
विहिरीचं गवत आणि इकडचं सगळं झालंय भरायचं.
आता सुद्धा मी अशी लावू कस्ती कस्ती लावायची मिळून जाते तिकडे कंचा जरा पुढे पुढे जाते.
परी मागे लागली होती ना, त्यामुळं माझं संकट तर घरात राहिलेच राहिले, तुम्ही बघू शकता. तर खळं आहे म्हटलं का नाही, आता सगळे भावकीचे शेजारी शेत वगैरे असतात, जसं की माझे सख्खे चुलत सासरे आहेत, धीर आहेत, जे का आपल्या दोन तीन गडी होते. आता बघा कसतरच वाटतं ते, मग एकदम पाठीवरनं किंवा डोक्यावरनं पदर घेऊन पण काम करता येत नाही, इतकं आज मला अवघडल्यासारखं होत होतं. त्यात एकदम सिल्की साडी आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा थोडं थोडं हवा पण होती, थोडं म्हणण्यापेक्षा जास्तच हवा, त्यामुळे मला ना ते एक प्रकारचं ते एक आज कसं तरीच वाटत होतं, पण काम करणं तर ना करायचंच होतं. कारण की बघा पावसाच्या अगोदर आपण थोडंसं हातभार लावलं की नाही पटपट ती कामं होऊन जातात. आणि मशीन आली होती, मशीनीला एवढं उशीर पण थांबून चालत नाही, कारण त्यांना बाहेर पण बरेच शेतकरी लोक आता नंबर लावलेले आहेत, कारण की थोडंफार पाऊस उघडले, ठेवून ठेवून किती दिवस ठेवायची मका. तर बघ बघू शकता तुम्ही रान अगदी ओलकीचं आहे. खालचं जे ओल असतं ना ते ओल कणसं धरतात आणि वरून ऊब आणि खालून गार, मग काय होतं आत वरून जरी आवरण जरी असलं आतून मका आपली ना उगवत असते, इतकं ते नुकसानदायक असतं. त्यामुळं पटापटा आमची कामं करायची इथं चालू आहे.
हा, स्वप्नीची घेऊन ये, स्वप्नीची घेऊन ये. एक दोन आहे ते अजून तुझे ते आपण. हा,
वर कशाला ते पाट्या?
एक आहे, एक दोन आहे त्या, एक दोन आहे त्या.
साडी गेले आणि निघता निघत नाही, कुत्रं लागलेलं
रिपीट करून दुसऱ्या धुण्याला साडी टाकून
ते तिथे एक राहिले नाही साडे. चला जेवायला बसलाय. घेवडा घ्या की. तर सगळे जेवायला बसलाय, सगळ्यांचं कॉमन बटाटाच आहे आज आणि एक एक शेपू वेगळे, सगळ्यांचं सेम आहे जेवण. घ्या खरडा आमच्या आईने केलेला आहे, आणले उचलून फ्रीज मधनं. घेवडा
हे दोघी जण
हे पण घ्या टेस्ट. जेवण झालं सगळ्यांचं आणि मशीन आणि पाल हातरायचं त्यांचं चालू आहे. आणि परी येताना मागं लागली होती, सनकोट आणायचं लक्षात नाही, त्यामुळे इतकं अवघडल्यासारखं व्हायला लागलंय मला पदर घेऊन किंवा खांद्यावर घेऊन, कारण की सगळी गडी माणसं दीर वगैरे चुलत वगैरे असतात, सगळे लक्ष द्यावं लागते थोडं. चला तर जेवण वगैरे आवरून एवढी टीम मेंबर आहेत, काय बघायला आलेत, काय काम करायला आलेत. तर मशीनची आजी पूजा करून घ्यायची आहे. तर नारळ, अगरबत्ती, पाणी सगळंच आणलंय. तर चला हे करते पूजा. हा हो
तिथे बघ बरं.
असतील की आतमध्ये. बाराच वेळ कोणीकडे बघा बरं. हा
इकडनं इकडनं भरा अगोदर सायजे, इकडनं भरा लावा.
आता वार आहे बघा, पेटलं तर ठीक, नाही पेटलं तर अवघड आहे. उलट नाक पॅक पॅक झालं आल्यावर गारव्यात,
चालू झाले
खाली पण गारवा वर पण गारवा झालाय, रान वरलं ते. पेटलं का? जाऊ दे.
काय
बायकांना ते हळं करायच्या अगोदर म्हणजे रास करायच्या अगोदर तर मशीनची पूजा वगैरे ह्यांनी करून घेतली.
आहे का बघा तिथं कुठं.
आणि चेष्टा मस्करी तर साईडच्या लोकांचं चालू चालू होतं आणि जास्त शूट करता आलं नाही, कारण की खूप लोक होती आणि काम सोडून शूट करायचं होत नाही. हे पण परत कॅमेरे धरले नाहीत का होते.
जेव्हा आपलं मका खाली पडत असते ना मशनीच्या त्यावेळेस वडावं लागतं, जरी दोन तीन जरी होतं तरी पण वडावं लागतं अगदी व्यवस्थित. घरी आल्यानंतर अर्धा एक तास आराम केला आधी, त्याच्यानंतर म्हटलं सकाळचं जे अर्धवट गार्डन साफ करायचं होतं ते साफ करायला घेतलं होतं. दोन्ही बच्चे कंपनी माझ्या मदतीला आले होते. सईबाई सुद्धा ह्या हा लगेच इतकं मधी करतो ना, खूप दिवस झाला आठ दहा दिवस हा ब्लॉगमध्ये नव्हता, पण त्याची सवय काही गेलेली नाही आहे. तर किल्ला पण काढून घेतला आणि किल्ल्याला जी माती यूज केली होती का ती माती पूर्ण भरून मला झाडाच्या बुडात टाकायची होती. म्हणजे इतक्या मेहनतीने पोरींनी माती जमा केलेली आणि ह्यांनी मळ्यातनं आणलेली, वाया जाऊ द्यायची नव्हती. पाऊस आला की परत तिथं चिटकून बसते ना, त्यामुळे मला गुलाबाच्या बुडात, नारळाच्या बुडात ही माती लावून घ्यायची होती. तर <laughs> सई कधी ना हात घालणारी कचऱ्यामध्ये, तर ती म्हणली की आई मी पण तुला मदत करणार आहे, कारण की भरपूर असं ना नेहमीपेक्षा जास्तच पाला पाचोळा आई पण होत्या, आई पण झाडत होत्या, पण इतकं अशक्य आहे आईंना पण, कारण की परिसर पण खूप मोठा आहे ना, त्यामुळं असू दे. तर पेरूला पण खूप छान छान गोड गोड पेरू लागलेले आहेत. तर सगळ्यांचा आता ना ह्या सरदार पेरूवरती डोळा आहे. आणि एका बाजूला ना गुलाब पण इतके लागलेत ना, परी मोजली चांगली ना बत्तीस तेहतीस फुलं छान उगवली होती. तर असा ब्लॉग होता, कसा वाटला?